नमस्कार मंडळी, तर आज वाक्प्रचार घेऊया, अंगात वीज संचारणे. अर्थ अगदी सोपा आहे, झपाटल्यासारखे एकदमच कामाला लागणे. परीक्षेची तारीख ठरली आणि सगळी मंडळी, सगळे विद्यार्थी झपाटल्यासारखे अभ्यासाला लागले, जणू काही अंगामध्ये वीजच संचारली. तिचे लग्न ठरले आणि सगळे मामा मामी आजोळची सगळी मंडळी तिच्या आईच्या मदतीला आली आणि झपाटल्यासारखी कामाला लागली, जणू काही अंगात वीज संचारली. अष्टविनायकाची सहल ठरली आणि त्या वाड्यातली सगळी लहान थोर मंडळी, छोटे मंडळी, बच्चे कंपनी, ज्येष्ठ नागरिक सगळे अंगात वीज संचारल्यासारखे ट्रीपच्या तयारीला लागले. मंडळी, तुम्हाला ही उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.